ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
सोलापूरचे ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रा 12 ते 16 जानेवारी दरम्यान मोठ्या उत्साहात साजरी होते. महाराष्ट्रासह परराज्यातून भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होते. त्या अनुषंगाने वाहतुकीची कोंडी होऊ नये यासाठी मंदिर परिसरातील मार्ग बंद करण्यात आले असून त्यासाठी पर्यायी मार्गाचा अवलंब करावा असे आदेश पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी मंगळवारी बजावले आहेत. 12 ते 16 जानेवारी या कालावधीत सिद्धरामेश्वरांच्या यात्रेसाठी सोलापूर जिल्ह्यासह महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा येथून मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी होते. नंदीध्वजांची मिरवणूक काढण्यात येते. यामुळे वाहतुकीचा प्रश्न निर्माण होऊ नये, भाविकांसह वाहनधारकांचीही गैरसोय होऊ नये यासाठी महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चा अधिनियम 22चे कलम 33(1)(ब) नुसार पर्यायी मार्ग बदलाचे आदेश पोलीस आयुक्तांनी दिले आहेत. नमूद मार्गावर सर्व प्रकारच्या वाहनांना येण्या जाण्यास बंदी करण्यात येत आहे. तसेच हिरेहब्बू यांच्या वाड्यातून नंदीध्वज मार्गस्थ झाल्यावर नंदीध्वज जसजसे मार्गस्थ होतील त्या त्यावेळी सदर मार्गावरील वाहतूक वळवण्यात येईल. त्यावेळी वाहनधारकांनी पर्यायी मार्गाचा अवलंब करावा असे आदेशात म्हटले आहे. विजापूर वेस ते पंचकट्टा, लक्ष्मी मार्केट ते पंचकट्टा, भारतीय स्टेट बँक ट्रेझरी शाखा ते पंचकट्टा, स्टेट बँक ट्रेझरी शाखा ते पार्क चौक, मार्केट पोलीस चौकी ते पंचकट्टा, पार्क चौक ते मार्केट चौकी, ज्ञानप्रबोधिनी प्रशाला ते फडकुले सभागृह हे मार्ग बंद करण्यात आलेले आहेत. तर विजापूर वेस ते बेगमपेठ पोलीस चौकी मार्गे, पूनम चौक ते बेगमपेठ पोलीस चौकी मार्गे, पूनम गेट, रंगभवन, सात रस्ता, जुना एम्प्लॉयमेंट चौक या मार्गाचा पर्यायी मार्ग म्हणून अवलंब करावा असे आदेशात म्हटले आहे.